नमस्कार मित्रांनो, VICHAR VARTUL नावाच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. म्हणतात ना, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही देवाच्या नाव घेऊन करावी किंवा पूर्वीपासून आपण कोणतेही शुभ कार्य करत असते वेळेस देवपूजा करून करत असतो. आपल्या या यूट्यूब चॅनलचा हा पहिला व्हिडिओ आहे. तर 2025 वर्षाच्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपण आपला यूट्यूब चॅनलचा पहिला व्हिडिओ मित्रांनो, दुर्गा नवरात्र उत्सव आपण का साजरा करत असतो, ते साजरा करण्यामागे पौराणिक कहाणी काय आहे, वैज्ञानिक कारण काय आहे, आपण उपवास का धरत असतो किंवा आपण दुर्गा नवरात्र उत्सव काळामध्ये दांडिया का खेळत असतो, या पाठीमागचे कारणे काय आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. दुर्गा नवरात्र उत्सव साजरा करण्यापाठीमागे मित्रांनो एक पौराणिक कथा आहे. पौराणिक काळामध्ये महिषासूर नावाचा एक राक्षस होता. तो त्या राक्षसाने आपल्या घोर तपश्चर्येने ब्रह्मदेवाला प्रसन्न केले होते. ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर महिषासुराला विचारले की महिषासुरा, तुला काय पाहिजे? त्यावेळेस त्या महिषासुराने ब्रह्मदेवाकडे मागणी केली की हे ब्रह्मदेवा, मला अमर होण्याचं वरदान द्या. त्यावेळेस ब्रह्मदेवाने त्याला म्हटले की हे महिषासुरा, या पृथ्वीतलावर जो कोणी येतो त्याला मरण हे अनिश्चित आहे, त्यामुळे तू अमर होण्याऐवजी दुसरं काही मागायचं असेल तर माग, मी तुला ते वरदान देऊ शकतो. त्यावेळेस महिषासूर विचार करतो आणि विचार करून तो ब्रह्मदेवाकडे मागणी करतो, हे ब्रह्मदेवा, माझा मृत्यू कोणतीही देवता, मनुष्य किंवा राक्षसाच्या हाती न होता एका स्त्रीच्या हाती व्हावी, अशी मागणी तो ब्रह्मदेवाकडे करतो. त्यावेळेस ब्रह्मदेव त्याला तथास्तु म्हणून त्याचं वरदान त्याला प्रदान करतात. या वरदानाचा गैरफायदा घेत महिषासूर स्वर्गलोक पृथ्वीतलावर अन्याय अत्याचार माजवतो. त्याला ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे कोणतंही देव किंवा मानव राक्षस त्याला मारू शकत नव्हते. याचा तो गैरफायदा घेऊन सगळीकडे उच्चान माजवत असतो. त्याच्या या त्रासाला कंटाळून सर्व देवलोक स्वर्गातील ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवाकडे जातात आणि त्रिदेवाकडे जाऊन त्यांची समस्या, त्यांची व्यथा त्या देवाकडे मांडतात. तेव्हा ते तिन्ही देव एकत्र येऊन त्यावर उपाय करण्यासाठी त्यांच्यातील एक एक दिव्य अंश एकत्रित येऊन दुर्गा माताची निर्मिती होते. सुंदर अशा दुर्गा देवीची, शक्तिवान बलशाली दुर्गा मातेची निर्मिती या तिन्ही देवांच्या अंशामधून एकत्रित होते. मित्रांनो, त्या दुर्गा देवीच्या रूपाला मोहित होऊन महिषासूर राक्षस दुर्गा देवीकडे लग्नाची मागणी करतो. दुर्गा देवीचा नकार असते वेळेस पण तो सातत्याने दुर्गा देवीकडे ही लग्नाची तगादा धरून ठेवतो. तो जे काही असते ना मित्रांनो, तो हा सर्व प्रोसेस त्याचा अंताचा असतो. दुर्गा देवी त्याला म्हणते की तुला माझ्यासोबत युद्ध करावे लागेल, या युद्धामध्ये जर तू जिंकलास तर तुझ्यासोबत मी लग्न करायला तयार आहे. दुर्गा देवी आणि महिषासूर राक्षसामध्ये हा 9 दिवस जो युद्ध होतो त्या युद्धालाच आपण नवरात्र उत्सव म्हणून साजरा करतो मित्रांनो. आणि 10व्या दिवशी महिषासुराचा अंत होतो, तो विजयादशमी म्हणून साजरा केला जातो.
मित्रांनो, ही झाली पौराणिक कथा नवरात्र उत्सव साजरा करण्यापाठीमागे मित्रांनो. पण आपण उपवास का धरत असतो, गरबा किंवा दांडिया हे नृत्य का खेळले जातात, याच्या पाठीमागे पण काही वैज्ञानिक कारण आहे मित्रांनो. हा नवरात्र उत्सव जो काळ आहे ना मित्रांनो, तो उन्हाळ्यापासून पावसाळ्याकडे म्हणजे ऋतू परिवर्तनाचा काळ आहे. हा जो ऋतू परिवर्तनाचा काळ असतो ना, या काळामध्ये माणसाची डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणा किंवा इम्युनिटी पॉवर ही कमी झालेली असते. अशा वेळेस ज्यावेळेस आपण उपवास धरतो ना, त्या उपवासाच्या काळामध्ये माणसाची डायजेस्टिव्ह सिस्टीम पॉवर जी वाढायला पाहिजे, इम्युनिटी पॉवर वाढायला पाहिजे, हा उपवास धरण्यापाठीमागचं कारण आहे मित्रांनो. आणखी दुसरे आपल्याला वाटत असेल की मग गरबा आणि दांडिया का खेळत असतो आपण? गरबा आणि दांडिया खेळण्यापाठीमागचं मित्रांनो, गरबा किंवा दांडिया खेळत असते वेळेस आपण गोल रिंगण करून गरबा किंवा दांडिया खेळत असतो. हा गोल रिंगण म्हणजे मित्रांनो कालचक्राचं प्रतीक आहे. तो कालचक्र म्हणजे जन्म, जीवन, मृत्यू आणि पुनर्जन्म याचं प्रतीक आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये स्थिर आहे म्हणजे ती दुर्गा देवी मित्रांनो. हे असं या पाठीमागचं एक वैज्ञानिक कारण आहे. आणि आपण दांडिया किंवा गरबा खेळत असते वेळेस मोस्टली जो आहे तो आपण अनवाणी पायाने खेळत असतो. अनवाणी पायाने आपण गरबा किंवा दांडिया जो खेळतो ना, तो म्हणजे पृथ्वी ही जी अन्नदाता पृथ्वी आहे, त्या पृथ्वीप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण अनवाणी पायाने दांडिया खेळत असतो. म्हणून म्हणतात ना मित्रांनो, आपले जे पूर्वज आहे ना किंवा पूर्वापारपासून आपले जे हिंदू धर्मामध्ये जे सण साजरा करत आले, त्या पाठीमागं पौराणिक कथेसोबत काही वैज्ञानिक कारणं पण आहेत. त्या गोष्टी आपल्याला माहीत नव्हत्या. आपल्यापैकी बऱ्याच जणांना या गोष्टी माहीत नव्हत्या मित्रांनो. हा व्हिडिओ शूट करण्याच्या आधी किंवा या गोष्टीबद्दल अभ्यास करण्याच्या आधी मला पण या गोष्टींबद्दल माहिती नव्हती मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.